लोकसभा, विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ताकदीने लढवणार, अण्णासाहेब कटारे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे प्रतिपादन. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावे, अण्णासाहेब कटारे यांचे वक्तव्य. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची कोअर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा, विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचीही घोषणा अण्णासाहेब कटारे यांनी केली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ज्या ज्या मतदारसंघात ताकद आहे आणि कार्यकर्त्यांची भक्कम अशी फळी आहे, असे मतदारसंघ लढवणार असल्याचेही बैठकीत ठरवण्यात आले. नाशिक, रामटेक, शिर्डी, उत्तर मध्य मुंबई या लोकसभेच्या मतदारसंघावर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित करण्याचे यावेळी आदेशही देण्यात आले. त्याचबरोबर काही विधानसभेच्या.